सकल जैन समाज चोपडा द्वारे जैन समाजावर होणारे अत्याचार व पहलगाम हिंदू हत्याकांड निषेधार्थ भव्य मूक मोर्चाचे आयोजन. गेल्या काही दिवसांपासून संपूर्ण भारतात वेगवेगळ्या राज्यात जैन धर्मियांवर अत्याचाराच्या घटना घडत आहेत. काही दिवसांपूर्वी मध्य प्रदेशात जैन साधूंकडून पैशाची मागणी करत मारहाण केली. विलेपार्ले येथे अतिक्रमणच्या नावाने जैन मंदिरांची तोडफोड करण्यात आली. साधू संत रस्त्यावर विहार करत असताना जाणीवपूर्वक कट मारून अपघात घडवून आणण्यात येत आहेत. परवा पहलगाम काश्मीर येथे हिंदू पर्यटकांवर अंधाधुंद गोळीबार करून त्यांची हत्या करण्यात आली. अशा सर्व घटनेने संपूर्ण जैन समाज व हिंदू समाज दुखावला गेला असून शासनातर्फे दोषींवर कडक शासन करण्यासाठी व सदरील सर्व घटनांचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज चोपडा तालुका सकल जैन समाजातर्फे निषेध मूक मोर्चा काढण्यात आला. मोर्चाची सुरुवात रथगल्ली येथून जैन मंदिर पासून करण्यात आली. शांततेत मार्गक्रमण करत शनी मंदिर चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून तहसील कचेरीपर्यंत मोर्चाचे समापन करण्यात आले. समारोपवेळी दीपक राखेचा यांनी सर्व घटनेचा उल्लेख करत मोर्चाचे महत्त्व विशद करत सूत्रसंचालन केले. दिलीप नेवे यांनी इतर अनेक घटनांचा उल्लेख करत निषेध व्यक्त केला. प्राध्यापक शांतीलाल बोथरा यांनी नायब तहसीलदार योगेश पाटील यांना निवेदन देत दोषींवर कडक शासन करण्यात यावे अशी मागणी केली. निवेदनावर राजेंद्र जैन, रमेश जैन, संजय श्रावगी, आदेश बरडिया, सुनील जैन, डॉक्टर निर्मल जैन, भारतीय जैन संघटनेचे जिल्हा अध्यक्ष निर्मल बोरा, विभागीय उपाध्यक्ष लतीश जैन यांच्या सह्या होत्या. त्याचबरोबर समाजातील सर्व सदस्यांचे सह्यांचे निवेदनही सोबत देण्यात आले. मोर्चा यशस्वीतेसाठी जैन नवयुवक मंडळ, बहुमंडळ, भारतीय जैन संघटनांच्या सदस्यांनी परिश्रम केले.
अहिंसा याचा अर्थ तुम्ही घरात गुपचूप बसून राहू नये. तुमच्या जर अन्याय जर होत असेल, एखाद्या माणसाने त्याच्यावर झालेला अन्याय सहन केला तर एकाने म्हटलेलं आहे की निश्चित पुढची वेळ तुमची येणार आहे. तुम्ही कोणत्याही अहिंसक माणसाने आपल्यावर जर अन्याय झाला तर निश्चितपणे त्याचा विरोध केला पाहिजे आणि तो विरोध जो असतो तो अहिंसक मार्गाने नाही, परंतु आज भारतीय लोकशाहीमध्ये अनेक मार्ग उपलब्ध आहेत.
आपल्याला माहित असेल की भारतामध्ये हा जैन समाज एक टक्का आहे, परंतु या जैन समाजाने जवळपास पंचवीस टक्के इन्कम टॅक्स भरतो, पंचवीस टक्के जीएसटी भरतो, परंतु शक्ती आणि ती आज या आहे.
दो मिनट रुकने का बोल दो, दो मिनट रुकने का बोल दो. हाँ, बरोबर बोल दो, दो मिनट रुकने का बोल दो.
आज आपण काय परंतु या जैन समाजाने जवळपास पंचवीस टक्के इन्कम टॅक्स भरतो.
परंतु आपण कुठपर्यंत उत्तर देणार? तर म्हणून आपल्याला आज आत्मपरीक्षणाची गरज आलेली आहे. आज आपण मोर्चाविषयी बोलावं, मोर्चाच्या विषयाविषयी बोलावं, हा एक संशोधनाचा मुद्दा असू शकतो. आपण सगळे सनातनी लोक आहोत, थोडं मोर्चाविषयी बोलूया. आपल्यापैकी दहा टक्के लोकांनी बिंदी लावलेली आहे, दहा टक्के लोकांनी चंदन लावलेलं आहे. आपणच कुठेतरी अपूर्ण पडतो आणि म्हणून गैरधर्म्यांना आपल्यावर अटॅक करण्याची संधी मिळते. मग ते मुंबईचे जैन मंदिर असेल, अन्य अन्य जैन समाजावर झालेले हमले असतील, महिलांचे अत्याचार असतील, आणि धर्म ठरवून जर आपल्यावर पुन्हा पुन्हा होत असतील तर आम्ही कुठपर्यंत निषेध मोर्चे काढणार? तर निषेध मोर्चे हा एक प्रशासनातील संविधानातील भाग झाला, परंतु जो समाज प्रशासनावर अवलंबून असेल, ज्याप्रमाणे प्रशासनावर आपण अवलंबून राहिल्याप्रमाणे आपल्याला काश्मीर खाली करावं लागलं, बंगाल खाली करावं लागलं, अन्यान्य राज्य खाली करावे लागले, तर आपण कुठपर्यंत प्रशासनाच्या भरोश्यावर राहणार?
हाँ आया का गोसावी गोसावी.
प्रशासन चालवणारे कोण? प्रशासन चालवणारे जे राजकीय पक्ष असतील त्या राजकीय पक्षांच्या पाठीमागे आपण, आजची सभा राजकीय नाही, मी कोणत्या राजकीय पक्षाचा नाही, परंतु अशा राजकीय पक्षांच्या मागे आपण एक संघ असलं पाहिजे. व्यक्तिपूजा ही आपण दूर केली पाहिजे आणि व्यक्तिपूजा ही आपण जमिनी स्तरापासून करत आल्यामुळे ही आज आज आपल्यावर सगळ्या समस्या ह्या निर्माण होत आहेत. तो इतकं साधं एका मुंबईला जैन मंदिर एका मिनिटात चार जणांच्या सांगण्यावरून पाडलं जाणं हे चार जणांचं कृत्य नाही. यामागे खूप मोठी डिप्लोमॅटिक पॉलिसी असते. मुंबई एक मराठी, आपण मराठी किंवा गैर मराठी, जैन किंवा अजैन हा आजचा विषय नाही, हा संपूर्ण सभ्य समाजासाठी. इतर धर्मात देखील सभ्य लोक असतील, परंतु त्यांनी दगड फेकांचा कधी निषेध केला का हो? दगड फेकणारे त्यांना आवडत नाही, त्यांनी जाहीर येऊन निषेध केला का? नाही केला. पण ह्या दगड फेकणाऱ्याच्या निषेधाऐवजी जे लोक त्यांचा निषेध करायला येत नाही त्यांच्यावर लक्ष ठेवण्याची गरज. आता आपण इतके इथे उभे आहोत, आपल्यात देखील घुसखोर आहेत, निरोप पोहोचवणारे इकडे तिकडे, त्यांचं कामच ते जीवनभर. आणि म्हणून अशा घटनांमुळे तहसीलदार सारखे निवेदन द्यायला
नायब तर
अशा घटनांमुळे
ते चालू ठेव, बोला.
आले.
वारंवार आपण निषेध मोर्चे काढू, तीव्र निषेध मोर्चे काढू, याने मार्ग निघेल असं आज तरी चित्र दिसून येत नाही.
मग काय करायचं?
बोलतो ना, सरकार आपल्या जागेवर काम करतो, सरकार आपल्या जागेवर काम करतं, समाजाने आपल्या जागेवर काम करायला पाहिजे.
हा, बोला.
सरांनी एक चांगला प्रश्न केला, काय करायचं?
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा, जळगाव.